श्री स्वामी समर्थ. नमस्कार, मी पूजा माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत करते. अन्न हे पूर्ण ब्रह्म असे आपण मानत आलेलो आहोत, पण घरोघरी आढळणारी एक मोठी चूक म्हणजे अन्नाचा अपमान. एखादा माणूस जेवायला बसलेला असतो तेव्हा नको ते विषय काढून चर्चा केली जाते. तेवढ्यात घरात किरकिर, वाद सुरू होतात. पती पत्नी, मुले किंवा कुणीतरी पाहुण्यांपैकी अचानक नको ते विषय काढतात. शब्दाला शब्द वाढ वाढत जातात, भांडणे सुरू होतात व कुणीतरी रागाने जेवणावरून उठून जातो. अन्न तसेच राहते. अन्नाचा म्हणजे अन्नपूर्णेचा अपमान होतो. नंतर घराण्याला उतरती कळा लागते. घरचा कर्ता पुरुष अथवा स्त्री जेवायला बसले असताना त्यांना घरातील कोणत्याही अडचणी सांगू नका. त्यांना शांतपणाने चार घास खाऊ द्या. शत्रू जरी काही खात पीत असेल, जेवत असेल तर त्याला सुखाने खाऊ द्या, काहीही बोलू नका. बघा, अन्नावरून रागाने उठणारी व्यक्ती अथवा त्याला तसे करण्यास भाग पाडणारा कुणीही असो, दोघांनाही अन्नाचा खूप मोठा शाप लागतो. एखाद्याचा तोंडचा का घास काढून घेणे हे म्हणजे एक शापाला आमंत्रण देणेच आहे. मतभग मतभेद वगैरे असतील तर नंतरही त्यावर आपल्याला बोलता येते, पण समोर अन्न असताना चुकूनही तोंडातून अपशब्द काढू नयेत. तसेच कुणाला कोणता सल्लाही देऊ नये. बघा, घर असो, हॉटेल असो, लग्न मुंजीचा कार्यक्रम अथ अथवा कोणताही समारंभ असो, लोकांनी शांत मनानेच जेवण केले पाहिजे, तरच तो आशीर्वाद ठरतो. रागारागात कसे तरी चार घास पोटात ढकलायचे म्हणून खायचे तर तो म्हणजे अन्नपूर्णेचा अपमान होतो आणि वेळ येताच त्याचे अनिष्ट परिणाम आपल्याला जाणवू लागतात. यासाठी जेवणापूर्वी ताटाभोवती पाणी फिरवून चित्रावती ठेवतात आणि काही शिते ज्ञात अज्ञात जीवासाठी काढून ठेवण्याची प्रथा देखील आहे. आणि त्याचप्रमाणे मंगल का मंगलकार्याच्या वेळी ताटाभोवती रांगोळी काढली जाते. अन्नपूर्णा देवी प्रसन्न राहावी, संपूर्ण कुटुंबाचे रक्षण व्हावे, घर धनधान्याने भरलेले असावे, सर्वांची भरभराट व्हावी हा त्यामागचा हेतू असतो. अन्न शिजवणारी किंवा वाढणारी किंवा हॉटेलात सप्लाय करणारे हातात अन्न असताना असणारी कोणतीही व्यक्ती असो, त्याचे चांगले वाईट विचार हातात धरलेल्या अन्नात उतरत असतात. त्यासाठी मन शांत नसताना अथवा राग रुसवे तसेच मन प्रक्षुब्ध असेल तर शक्यतो खाणेपिणे करू नये. बघा, स्वयंपाक करताना सुद्धा आपल्याला देवाचे नामस्मरण करत स्वयंपाक करण्या म्हणजे करण्याचे परमपूज्य गुरुमाऊली यांनी सांगितलेले आहे. का तर त्याचे कारण हेच आहे. आपण देवाचे नाव घेत घेत जर आपण स्वयंपाक केला तर तो चविष्ट देखील बनतो आणि जे त्या म्हणजे त्यातले जे आपले विचार आहे, आपलं कुठेही दुसरीकडे मन हे होत नाही, विचलित होत नाही किंवा कोणते वाईट विचार आपल्या मनात येत नाही. आणि ते देवाचे नाव घेता घेता आपण स्वयंपाक करतो तर त्या स्वयंपाकामध्ये ती जी शुद्धता आहे ती उतरते आणि इतर आपले जे कुटुंबीय आहे त्यांना देखील ते जे नामाचे आपण अन्न जेवू घालतो तर त्याचा देखील चांगला परिणाम त्यांच्या शरीरावर होतो. मनुष्य प्राणी कशासाठी राबतो तर पोटासाठी. पण ते अन्न जर तुम्ही शांतपणे खात नसाल तर त्या राबण्याचा उपयोग काय? अन्नाच्या रा नासाडीने अन्नपूर्णेचा अपमान होत असेल तर त्याचे अनेक दोष निर्माण होतात व ते पुढे त्रासदायक देखील ठरतात. हे दोष दूर व्हावेत यासाठी पंचमहायज्ञ करावा असे सांगितले जाते. त्याचप्रमाणे ज्योतिषशास्त्रात सांगितले आहे, अतिथी देवो भव ही म्हणही त्यासाठीच वापरतात. कावळे, चिमण्या, कबुतरे, कुत्री, मांजरे, गाई व इतर मुक्या प्राण्यांना खाऊ घातल्यास आपल्या कमाईला ऊर्जितावस्था येते. ज्यावेळी संकेत येतात त्यावेळी कुणाच्या तरी रूपाने देव आपले रक्षण करीत असतो. अपघात होत नाहीत व झालाच तरी त्यातून सही सलामत सुटका होते. अन्नदान केल्याने अनेक दोष नष्ट होतात. राहती वास्तूही शांत राहते. स्वतःची आध्यात्मिक शक्तीही वाढते. एवढे सगळे फाय फायदे आहेत. तर त्यामुळे जेवण करताना आपण ह्या चुका टाळल्या पाहिजे. तर मी सर्वांना अशी विनंती करते की ताटावरून उठविणे किंवा उठणे, ताट फेकून देणे हे अत्यंत वाईट असते. माणसाच्या हातून कळत नकळत काही चूक होत असतात, पण परिणाम मात्र नंतर त्याच्याशी संबंधित सर्वांनाच त्रासदायक ठरतो. म्हणून अन्नपूर्णा मातेचा आदर करा. ताटातील अन्न वाया घालवणे, टाकून देणे हे देखील पापच आहे. अन्नाचा आदर करा व जे ताटात वाढलेले असेल त्याला कधीच नावं ठेवू नका. कधी कधी रात्री अपरात्री प्रवासात ते देखील मिळत नाही. अशा वेळी खिशात पैसा असूनही काही उपयोग नाही. म्हणून आपण अन्नाचा आदर केला पाहिजे. म्हणून आजपासून आपण संकल्प करूयात की अन्नाची नासाडी आपल्याकडून होणार नाही आणि आपल्याला जेवढं लागेल तेवढंच अन्न आपण ताटात घेऊन जेवण केलं पाहिजे. त्याचप्रमाणे जेवण करत असताना कधीही अपशब्द वापरू नये. तर हे होतं. आणि जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ पूर्ण ऐकल्याबद्दल धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.